चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ऍप्लिकेशनवर विविध परीक्षांचे पेपर, ज्यामध्ये काही PYQ आहेत आणि काही आपले सराव प्रश्न आहेत. क्रिसमसच्या सर्वांना शुभेच्छा. 31 डिसेंबर येतो आहे, वर्ष संपत आहे, त्यानिमित्ताने आपण abhyas katta ॲपवर डिस्काउंट ऑफर आणलेली आहे. तुम्ही ॲपवर जाऊन मुख्य सेविका असेल, TAIT असेल, समाजकल्याण असेल, अत्यंत माफक शुल्कामध्ये बॅचेसला जॉईन होऊ शकतात. प्रश्न आज गणित बुद्धिमत्तेचे आहेत. थोडे वेगळ्या पद्धतीने घेतोय मी आज या ठिकाणी. तुम्हाला जे आलेले प्रश्न आहेत ते आपण कव्हर करतोय आणि काही सराव प्रश्न कव्हर करतोय या ठिकाणी. प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायामधून ॲनालॉग्स शब्द निवडा असं म्हटलं. बघा, आता ही भानगड काय असते, म्हणजे एका शब्दाचा दुसऱ्या शब्दाशी जसा संबंध आहे तसा तिसऱ्याचा चौथ्याशी काय संबंध, असा हा प्रश्न असतो. मग तुम्हाला दिलंय हेक्झागॉनचा संबंध 6 सोबत आहे, एक हेक्झागॉन बरोबर 6, तर एक पेंटागॉन बरोबर काय? बघा बरं का, प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. हेक्झागॉन, पेंटागॉन, तुम्हाला ऑक्टा हा शब्द माहिती आहे का? ऑक्टा. त्याच्यानंतर हेप्टा हा सुद्धा एक शब्द आहे. त्याच्या आधी हेक्झा आणि पेंटा. पेंटा म्हणजे ना 5, पेंटाचा संबंध 5 सोबत आहे, हेक्झाचा संबंध 6 सोबत आहे, हेप्टाचा संबंध 7 सोबत आहे आणि ऑक्टाचा 8 सोबत आहे. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला ऑक्टागॉन किंवा हेप्टागॉन विचारला तरी तुमचं उत्तर चुकायला नको असं मला वाटतं. पुढे खाली दिलेल्या अक्षराच्या क्रमामध्ये काही अक्षरे गहाळ केली आहेत, ते क्रमाने लावा. बघा, तुम्हाला मी ते सांगितलंय, मोजा, मारा, भरा. एक शॉर्टकटच मी तुम्हाला दिलेला आहे, मोजा, मारा, भरा. तुम्हाला आधी मोजून घ्यायचं एकूण रिकाम्या जागा सहित किती या ठिकाणी शब्द दिलेले आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 या ठिकाणी तुमच्याकडे हे येतात. आता जे शेवटचं आहे, सॉरी, ते शेवटी काही गरज नाही, 12 12. मग 12 म्हटल्यावर 12ला आम्ही 4चे भाग पाडू शकतो किंवा 3चे पाडू शकतो, 3 3चे किंवा 4 4चे. मग आपण जर बघितलं खाली तुमच्या समोर विविध ऑप्शन आहे, ए बी, त्याच्यानंतर खाली ऑप्शन मध्ये बघा बी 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 आपण घेऊ शकतो. समजा कोणता तरी बी घेता येईल किंवा ए घेता येईल. आपण जर ए बी बी इथे जर बी घेऊन बघितला समजा, आधी आपल्याला 3 3 नंतर रेषा मारून घेऊ आपण, कारण 12 आहे, 3 3चे भाग पडू शकतात. मग इथे जर ए बी बी करून बघितला, पुढे आम्ही ए घेतला, पुन्हा ए बी बी होतोय, पुन्हा आम्ही जर ए बी बी करून बघितला आणि पुन्हा ए बी बी, म्हणजे A B B A B B A B B असं बसतंय का? आम्हाला ऑप्शन म्हणून बघावं लागेल. मग ऑप्शन मध्ये पहिले बी नंतर ए असं कुठे आहे का? तसं असेल बघा, बी च्या नंतर ए असलेलं बी नंबरचा ऑप्शन आहे आणि सी नंबरचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा बी बी बी, तीनही सलग बी असले पाहिजे, असा ऑप्शन सी आहे.
म्हणजे आधी मोजून घ्यायचे, नंतर तिरप्या रेषा मारायच्या. मोजून घेतले म्हणजे 12 आले 4चा गट होणार किंवा 3चा होणार. 9 आले तिथे तर 3चाच गट होणार किंवा 6चा होणार, 6ची शक्यता कमी असते. हे तुम्हाला कळायला पाहिजे या ठिकाणी. पुढे जातोय, खालील प्रश्नातील पर्यायी आकृतीत कोणती आकृती अंतर्भूत आहे, हा प्रश्न भारी. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी आकृती दिली आहे आणि ती आकृती कोणत्या आकृतीमध्ये लपलेली आहे असं सांगितलेलं आहे. बघा, दिलेली आकृती ही आहे, प्रश्न आकृती ही आहे. ही आकृती खालीलपैकी कशात लपलेली आहे? बघा आता इथे जर सोपं बघितलं तुम्ही तर इथे या तिरप्या दोन रेषेच्या ना खाली हा त्रिकोण या पहिले आहेत का सगळ्या ठिकाणी? बघा हे बघा, या दुसऱ्या बी मध्ये तर इकडची तिरपी रेष नाहीये, डी मध्ये नाहीच, म्हणजे बी आणि डी तर पहिला कट केला आणि खालून असा अर्धवर्तुळ जो आहे तो सी मध्ये आम्हाला दिसत नाही. आमचं उत्तर काय? आमचं उत्तर ए आहे. आमचं उत्तर या ठिकाणी ए आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. अर्थपूर्ण परिच्छेद निर्माण करण्यासाठी खाली दिलेली P Q R S T ही 5 वाक्ये अनुक्रमाने पुनर्रचना करा म्हटलेलं आहे. त्यानंतर खालील प्रश्नाची उत्तर द्या. बघा 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला क्रमाने लावायचा आहे आणि नंतर उत्तर द्यायचे आहे. बघा काय दिलं तुम्हाला, त्याने भिंतीत छिद्र पाडलं, कोठडीच्या मध्ये विटांची भिंत होती, तो त्याच्या मित्राशी बोलू शकत होता, तो तुरुंगात होता, त्याचा मित्र बाजूच्या कोठडीत होता. तुम्हाला कळतंय आता ही याची एक स्टोरी बनवायची तुम्हाला आणि पुनर्रचनेनंतर दुसरं वाक्य तुम्हाला विचारलंय. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, सरळ तुमची सुरुवात इथून होणार आहे. तो तुरुंगात होता, पहिलं वाक्य. तो तुरुंगात होता तर मग त्याच्या मित्र त्याच्या बाजूच्या कोठडीत होता, हे दुसरं वाक्य येईल. मग त्याने कोठडीला छिद्र पाडलं नाही, मग विटांची भिंत होती, हे 3 नंबर येईल. कोठडीला छिद्र पाडलं 4 नंबर येईल आणि मग छिद्र पाडल्यामुळे तो मित्राशी बोलू शकतोय, 5 नंबर येईल. तुमचं उत्तर काय? दुसरं वाक्य तुम्हाला विचारलं ते टी आहे, उत्तर ए आलं पाहिजे. कळतंय का? बघा आपण लाईव्ह सेशन सुद्धा घेतोय, आता हे लाईव्ह नाही घेते मी, रेकॉर्डेड देतोय, पण माझं म्हणणं आहे तुम्हाला प्रश्नांचा सराव होण्याचा विषय आहे. तुम्ही वही पेन घेऊन बसा, तुम्ही प्रश्न बघितल्याबरोबर पॉज करा, आधी स्वतः उत्तर द्या, नंतर व्हिडिओ या ठिकाणी प्रश्न बघत चाला, म्हणजे तुम्हाला कळेल अरे माझं किती फास्टमध्ये उत्तर येतंय, माझं उत्तर बरोबर येतंय की नाही. तसं करावं लागेल, फायदा होईल. सरळ रूप द्या, काय बेरीज करा सांगितलंय सरळ सरळ. याच्यापेक्षा सोपा प्रश्न मला वाटत नाही, पण इथे बेरीज करताना एक सोपं काय तुम्हाला एक सोपं सांगतो, म्हणजे तुम्हाला एवढा सोपा प्रश्न का टाकला? TCS IBPS मध्ये असे काही काही प्रश्न असतात. तर माझं म्हणणं एवढं आहे, फक्त तुम्ही एका खाली एक लिहून घ्यायला शिका. बघा इकडे 12 302, 12 302, सॉरी एका खाली एकच लिहिल्या गेले पाहिजे. इथे काय दिलंय 1 1 0 200, सॉरी, आपलं ते स्क्रीनवर तुम्हाला पूर्ण दिसलं पाहिजे. प्रश्न अवघड नाही तो, पण मुद्दाम तुम्हाला या ठिकाणी फक्त एकच लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला एका खाली एक लिहिता आला पाहिजे. 200, मग इथे 302 त्याच्या खाली लिहून घेतला, इथे 12 लिहून घेतला आणि बस झालं. हे आलं की ह्या 2 हे 0 आहे, 3 आणि 2 5 आहे, पुढे 2 आहे, 25 02 ज्या ठिकाणी येतो ते तुमचं उत्तर आहे आणि ते तुमचं रेडी आहे. ओके, उत्तर तुम्हाला रेडी करता आली पाहिजे, फास्टमध्ये उत्तर देता आली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो आहे, तुम्ही किती फास्ट उत्तर देतायत ते महत्वाचं आहे. समाज कल्याण भरती आणि मुख्य सेविकेच्या टेस्ट सिरीज बद्दल किंवा नोट्स बद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल, तुम्हाला हा नंबर आहे 9673708085. तुम्हाला इथे डेमो टेस्ट म्हणून मेसेज करायचा आहे, पण परीक्षेचं नाव टाकायचं की मुख्य सेविका की समाजकल्याण गृहपाल. तुम्हाला डेमो टेस्ट पेपर भेटेल, QR code भेटेल, त्या ठिकाणी तुम्हाला 199, 249, 299 असे वेगवेगळे हे आहेत, त्यामध्ये तुम्हाला पेपर भेटतील. तुम्ही आधी वाचायचं आहे व्यवस्थित, कोणते पेपर्स पाहिजेत तसा मेसेज करायचा आहे, तुम्हाला भेटून जातील. पुढे जातोय, खालील प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अंदाजे मूल्य यायला हवं? बघा, अंदाजित मूल्य कोणतं यायला हवं? 21 अधिक 63 भागिले 17 बरोबर काय? आता तुम्हाला इथे ना ॲक्युरेट नाही करायचं सांगितलं, राऊंड फिगर करायचं आहे. मग राऊंड फिगर करायचं म्हणजे कसं सोडवायचा हा प्रश्न, हा भारी आहे. बघा, तुम्हाला पहिलं जर बघितलं, तुम्हाला आधी काय करावं लागतं, आधी भागाकार करावा लागतो, बरोबर आहे. 17 1 17, 17 2 34, 17 3 51. मग तुम्ही समजा या ठिकाणी जर बघितलं, हे 63 आहे, इकडे 17 आहे, मग तुमचं 63 51 आणि पुढे मग ते थोडेफार म्हटलं तर 21 अधिक आता 51 पुढे एक पुन्हा तुमचे उरतायत जवळपास 12, म्हणजे तुमचं 3 पॉईंट काहीतरी 70 वगैरे असा या ठिकाणी भागाकार येतो. मग 21 अधिक 3.70 जर घेतलं, 21 अधिक जवळपास आपण 4 घेतलं तर 25, राऊंड फिगर आपण याला घेऊया, 25 तुमचं उत्तर येईल. तुम्हाला राऊंड फिगरने जायचं आहे, इंटरेस्टिंग आहे. पुढे जातोय मी. चिन्ह बदलण्यासाठी दिलेलं समीकरण समतोल करण्यासाठी गणिती चिन्हाचं अचूक संयोजन निवडा. बघा, तुमचं ना उत्तर आलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला या स्टारच्या जागेवर कोणते चिन्ह टाकायचे ते जमलं पाहिजे. तुम्ही प्रत्येक टाकून बघू शकतात. म्हणजे तुम्ही म्हटले आता 16 आहे बाबा, 16च्या नंतर मी पहिला ऑप्शन जर टाकायचं म्हटलो, 16 भागिले 4 गुणिले 8 मायनस 4 बरोबर 8, हे येत आहे का? तर ते सोडून बघावं लागेल तुम्हाला. मग 16 भागिले 4 म्हटलं की ते 4 चौक 16, मग 4 गुणिले 8 म्हटलं की ते 32, मग 32 वजा 4 जर केलं आम्ही तर मग ते उत्तर तर 28 येतंय, जमत नाही, आमचा 8 आला पाहिजे होता.
बरोबर आहे. आम्ही समजा आता तुम्हाला ऑप्शन मध्ये पटपट टाकून जायचंय. मी समजा डी नंबरचं घेतलं बघा, 16 वजा 4 गुणिले 8 भागिले 4 बरोबर 8. ओके, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर पहिले भागाकार करायचा आहे. 8 भागिले 4 म्हणजे 2 आलं. मग गुणाकार करायचा आहे, 4 दुनी 8, 16 वजा 8 बरोबर 8. तुमचं उत्तर येतंय चौथ्यामध्ये, उत्तर तुमचं येत आहे 4 नंबरचं. पुढे गुणाकार करा म्हटलेलं आहे. सरळ आहे, 7 चौक 28, हातच्याला 2, 7 7 49 आणि 2 51, हातच्याला 5, 7 5 35 आणि 5 40, हातच्याला 4, 7 चौक 28 आणि 4 32, 32 0 18 तुमचं ऑप्शन. हे सोपं आहे, हे काही तुमचं म्हणजे कोणाला चुकेल असं मला वाटत नाही, फक्त काळजी घ्यावी लागणार आहे. सोपं म्हणून जर चुकवलं तर मग मात्र अवघड आहे. प्रत्येक शब्दाला एक प्रमुख विधानासोबत 4 विधानं आहेत, ज्यांच्या खाली ABCD अशी 4 विधानं आहेत. क्रमवार विधानाची जोडी निवडा ज्यामध्ये प्रथम विधान दुसऱ्या विधानाला सुचवतं आणि दोन्ही विधानं तार्किकदृष्ट्या प्रमुख विधानासोबत निगडीत असेल. ते एकतर शिक्षित किंवा अशिक्षित आहेत. बघा 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. बघा तुम्हाला विधान काय दिलं आधी, हा प्रश्न वेगळा आहे, हा TCS special आहे. ते एकतर हा शब्द महत्वाचा आहे, शिक्षित आहे किंवा अशिक्षित आहे. काय तुम्ही निष्कर्ष करणार? ते शिक्षित आहेत असं म्हणणार, ते शिक्षित नाहीत असं म्हणणार, ते अशिक्षित आहेत असं म्हणणार, ते अशिक्षित नाहीत असं म्हणणार. पहिला मुद्दा तुम्हाला याच्यामधला टेक्निक सांगतो या ठिकाणचं. ते म्हणजे इथे आहेत म्हटलंय ना, याला जिथे पॉझिटिव्ह वाक्य आहे ना त्याचे उत्तर पॉझिटिव्हच आले पाहिजेत. पण मग त्याच्यातही गोळ आहे, एकतर शिक्षित किंवा अशिक्षित आहेत असं म्हटलेलं आहे. बघा 9 नंबरचा प्रश्न आहे. मग शिक्षित आहेत असं म्हणायचं म्हटलं तर पहिलं येतंय, पहिलं बरोबर येईल, शिक्षित आहेत. ते शिक्षित नाहीत म्हटलंय का? बघा ते शिक्षित नाहीत म्हटलंय का? तसं तर येतच नाहीये. ते अशिक्षित आहेत म्हटलंय का? बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहेत. मग इथे आम्हाला वाटेल अरे हे सी बरोबर आहे, ए आणि सी बरोबर, मग तसं नाहीये. ते अशिक्षित आहेत, एकतर ते शिक्षित किंवा अशिक्षित आहेत. तुम्हाला एक असा ऑप्शन निवडायचा आहे की जे दोन्हीमध्ये बसलं पाहिजे. तुम्ही जर ते शिक्षित आहेत असा हे निवडला तर तुम्ही अशिक्षित आहे असं निवडू शकत नाही, लक्षात घ्या. हे जर शिक्षित असेल तर ते अशिक्षित नाहीत हा तुमचा दुसरा ऑप्शन असला पाहिजे. डी आणि ए हे उत्तर असलं पाहिजे. फसवणार आहे, दोन्हीतही बसलं पाहिजे ना. किंवा म्हटलंय ना, तुम्ही जर त्याला शिक्षित म्हणताय तर ते अशिक्षित नाहीये. इथे डी ए या प्रश्नाचं उत्तर नीट द्या, हा प्रश्न फसवणार आहे बऱ्याच जणांना. पुढे निर्देश काय दिले? खाली शब्दाची तार्किक क्रमाने मांडणी करा. फुलपाखरू, कोश, अंडे, कीटक. तार्किक म्हणजे काय? त्यांचा विकासाचा क्रम म्हणूया आपण याला. आता हा खरा बघितला तर हा जीकेचा प्रश्न आहे जो तुम्हाला बुद्धिमत्तेत विचारलाय.
सगळ्यात आधी काय होतं? सगळ्यात आधी अंडे, मग अंड्यापासून कीटक तयार होत आहे, त्याचा कोश बनतोय आणि कोशाचं शेवटी फुलपाखरामध्ये रूपांतर होत आहे. उत्तर डी आलं पाहिजे. लिहून घ्या, क्रम पाठ करून घ्या माहित नसेल तर. आणि सध्या year ending happy new year offer तुमच्यासाठी आलेली आहे. ख्रिसमस पासून पुढचे 5 दिवस तुम्हाला शिक्षक भरतीच्या बॅचला सुद्धा डिस्काउंट आपण देतोय. खुशखबर आहे, जे TIT चे विद्यार्थी आहेत ते abhyas katta ॲपवर जाऊन बॅचेसला जॉईन होऊ शकतात. सगळ्या बॅचेसवर आपण हे डिस्काउंट आणलेला आहे. पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी कॅल्क्युलेशनचा विषय आहे. आता इथे थोडं फसवलं यांनी. आम्हाला घनापर्यंत पाठ असतं, मग आम्हाला इथे 5चा चौथा घात म्हणजे 5 गुणिले 5, सरळ सांगतो तुम्हाला इथे काय करायचं, सगळं तेवढा गुणाकार करत बसायचा. 5चा घन आम्हाला माहित असतो, गुणिले 5 करावं लागेल, वजा 4चा घन आम्हाला माहिती आहे, गुणिले 4 करावं लागेल. ते जमलं की मग तुमचं काम झालंय. मग 5चा घन गुणिले 5 केलं की किती येतं? 5चा घन किती? 125 गुणिले 5 केलं किती येतं? 625. 4चा घन आम्हाला माहिती आहे किती आहे? 216. ओके, 4चा घन 4 1 4, 4 चौक 16 आणि 16 चौक 64, 4चा घन 64 आहे. मग 64 गुणिले 4 केलं की आमचं येतं 256. हे आमचं वरती आलं. खाली 5चा वर्ग आम्हाला माहिती आहे 25 अधिक 4चा वर्ग 16, 25 अधिक 16 खाली झाले 41 आणि वरती या दोघांची वजाबाकी जर काढली तर ती येते 369. बघा 369 भागिले 41 किती येतं बघा, करा कॅल्क्युलेशन, उत्तर तुमच्या समोर आहे. चलो पट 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 पट. आता 441 भागिले 10 जर गेलं किती येईल? 410. 410 मधून 41 मायनस केलं ना 369 येतं. 41 9 369, 9 आलं पाहिजे. त्रिकोणामध्ये जर त्रिकोणाचा कोणताही कोन 90 अंशापेक्षा जास्त आहे तर तो कोन कोणता आहे? काटकोन त्रिकोण, विशाल कोन, लघु कोन यापैकी नाही. हा सरळ सोपा प्रश्न आहे बघा. त्रिकोणाचा कोणताही कोन जर 90 पेक्षा जास्त असेल तर तो कोन कोणता तुम्हाला विचारलेला आहे. बघा पहिला मुद्दा, काटकोन किती अंशाचा असतो? काटकोन म्हटलं की तो कितीचा असतो? 90 अंशाचा असतो. जो 90 अंशापेक्षा जास्त आहे ना तो विशाल कोन असतो. जो 90 अंशापेक्षा कमी ना तो लघु कोन असतो. उत्तर आमचं सी आलं पाहिजे, विशाल कोन हे उत्तर आलं पाहिजे. प्रभाकरने बँकेमध्ये 5000 रुपये जमा केले. बँकेने 12% प्रतिवर्ष दराने सरळ व्याज दिले. 5 वर्षानंतर त्याला एकूण किती रक्कम मिळेल? हे सोपं आहे, कारण की सरळ व्याज विचारलंय ना तुम्हाला. बघा पहिला मुद्दा, 5 वर्षानंतर जी रक्कम मिळेल तिला काय म्हणतो आम्ही? रास म्हणतो. तुम्हाला काढायची रास. रास बरोबर काय असतं? मुद्दल अधिक सरळ व्याज.
रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज असतं. मग रास तुम्हाला किती ती माहित नाहीये, पण मुद्दल माहिती आहे तुम्हाला. मुद्दल किती आहे? 5000, बरोबर आहे, 5000 मुद्दल आहे. मग सरळ व्याज काढायचंय. सरळ व्याज काय काढायचंय? मदक भागिले 100. मदक म्हणजे मुद्दल 5000 आहे, दर किती आहे? 12चा दर आहे, आणि किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी, भागिले 100. करायचे कॅल्क्युलेशन. आता 5000 भागिले 100 जर केलं तर खाली इथे फक्त आमची 50 उरत आहेत, बरोबर. मग 50 गुणिले 12 गुणिले 5, बघा 50 गुणिले 12 गुणिले 5, मग 50 गुणिले 5 जर केलं, 50 गुणिले 12 गुणिले 12 पंचे 60, म्हणजे 50 गुणिले त्या ठिकाणी 60 होऊन जाईल, भागिले हे प्लस इकडे हे 5000 आहे, मग 50 गुणिले 60 जर केलं 5 सक 30, म्हणजे ते 3000 झाले. 3000 अधिक 5000, 5 आणि 3 8000, तुमचं उत्तर 8000 येणार. कॅल्क्युलेशन करायचं, सोपा प्रश्न आहे, सरळ व्याजावरचा, सहजपणे तुम्ही करणार आहात असं मला वाटतं. मदक भागिले 100 एवढं माहित असेल, मुद्दल दर गुणिले काळ, हे जे तिघा आहेत भागिले 100. आता हा प्रश्न भारी आहे, नातेसंबंधावरचा हा प्रश्न आहे. फोटोमधील एका व्यक्तीकडे बोट दाखवून प्रियंका म्हणाली, ही माझ्या बहिणीच्या भावाच्या हा माझ्या बहिणीच्या भावाच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. आता बघा, समजा ही प्रियंका आहे, ही गोलमध्ये ही प्रियंका आहे, ही काय म्हणते, हा माझ्या बहिणीच्या, याची बहीण ही आहे, पुन्हा प्रियंकाची बहीण आहे, ब म्हणतो मी, बहिणीच्या भावाचा म्हणजे मग बहिणीचा भाऊ समजा हा झाला. आता भावाच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा म्हणजे तोच आला ना, मग तो प्रियंकाच्या बहिणीचा भाऊ म्हणजे प्रियंकाचा कोण आहे, भाऊच आहे. 14 नंबरचा प्रश्न अजिबात चुकवू नका, कोण असणार आहे, तो भाऊच असणार आहे. पुढे जातोय, विधान आहे, युवक दिवसेंदिवस अधिक हिंसक होत आहेत, मग काय करावं लागेल असं यांनी विचारलं. जर युवक दिवसेंदिवस हिंसक होत असेल तर उपाय काय? बघा, उपाय महत्वाचा आहे. संगणक गेमचा वापर प्रतिबंधित कराल, इंटरनेटचा वापर प्रतिबंधित कराल. हिंसक होण्यामागची कारणं तुम्हाला माहित पाहिजे. पहिला मुद्दा, हिंसक होत आहेत काय कराल? एक तर तुम्ही गेमचा वापरही प्रतिबंधित करू शकतात, तर इंटरनेटचा प्रतिबंधित वापर करा असं म्हटलं. आता इथे दोन्ही येईल का की एक येईल? दोन्हीपैकी कोणतंही अनुसरण करत नाही म्हटलेलं आहे. आता हिंसक होत आहेत म्हणजे याला काय संगणक गेममुळे हिंसक होईल, इंटरनेटमुळे हिंसक होईल असं नाही म्हणू शकत आपण. इथे दोन्हीही अनुसरण करत नाही, कारण त्याला वेगवेगळी कारण असू शकतात. ओके, येथे 4 नंबरचं उत्तर येते फसवणारा आहे, हे फसवणारा आहे. आणि या फसण्यापासून वाचायचं असेल तर abhyas katta ऍप्लिकेशन आपल्या मदतीला आहे. समाज कल्याणची टेस्ट सिरीज आहे, समाज कल्याणचा कोर्स आहे, मुख्य सेविकेचा फुल कोर्स आहे, तांत्रिक कोर्स आहे. सध्याच्या या year end happy new year ऑफरमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता या बॅचेसला. थांबूया. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.